आणि अर्थातच बातम्या सुरुवातीला निवडणुकीसंदर्भातल्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला बदललाय. काँग्रेस 27 तर राष्ट्रवादी 21 जागा लढवणार आहे. हिंगोली आणि हातकणंगले या दोन्ही जागा काँग्रेसला देण्यात आल्या आहेत. तर काँग्रेसकडची रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार आहे अशी माहिती झी मीडियाच्या सूत्रांनी दिली आहे. काँग्रेस आता 27 जागांवर आणि राष्ट्रवादी 21 जागांवर लढणार आहे. एक पाऊल राष्ट्रवादीनं मागे घेतलेलं आहे, त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीचा जागा वाटपाचा हा फॉर्म्युला बदलला असं म्हणायला हरकत नाही. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, राष्ट्रवादीनं एक पाऊल मागे घेतलेलं आहे, 21 जागांवर आता राष्ट्रवादी लढणार आहे. काय नेमके बदल झालेले आहेत, काय अपडेट्स आहेत यात? दीपक, हिंगोली आणि हातकणंगले राष्ट्रवादीला देण्यात आलेले आहेत. काहीसा फॉर्म्युला बदललेला आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी मधला जागा वाटपाचा. काय नेमके बदल झालेले आहेत, काय अधिक माहिती आहे? काही कारणांनी संपर्क होऊ शकलेला नाही, मात्र पुन्हा एकदा आपण पाहतो आहोत हिंगोली आणि हातकणंगले राष्ट्रवादीला देण्यात आलेले आहेत. हातकणंगले या जागेवरून खरं म्हणजे काँग्रेसमध्ये काहीसा संभ्रम होता. या ठिकाणी एक तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून होता, मात्र या आता हातकणंगले राष्ट्रवादीला देण्यात आलेला आहे. झी मीडियाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस आता 27 जागांवर आणि राष्ट्रवादी 21 जागांवर निवडणूक लढवणार आहेत. हिंगोली आणि हातकणंगले राष्ट्रवादीला देण्यात आलेले आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला बदलल्याचं दिसून येत आहे. काय नेमके हे बदल आहेत?
हेमाली, यापूर्वी 26-22 असा फॉर्म्युला काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये ठरला होता, म्हणजे 26 जागा काँग्रेस लढवणार आणि 22 जागा राष्ट्रवादी लढवणार. परंतु हातकणंगले जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार मिळत नाहीये आणि राजू शेट्टी यांचा पराभव करायचा असेल तर सक्षम उमेदवार हवा, तो राष्ट्रवादीकडे नाहीये. राष्ट्रवादीने आपले मंत्री जयंत पाटील यांच्याकडे विचारणा केली, परंतु जयंत पाटील इथून निवडणूक लढवायला तयार नसल्यामुळे अखेर राष्ट्रवादी काँग्रेसने हातकणंगले मतदारसंघावर पाणी सोडण्याचा निर्णय घेतलाय आणि हा जो मतदारसंघ आहे तो काँग्रेसला देण्याचा ठरलेला आहे. काँग्रेसकडे ते कल्लाप्पा आवाडे यांच्या रूपाने एक सक्षम उमेदवार आहे जो राजू शेट्टी यांना राजू शेट्टी यांचा त्याच सक्षमतेने मुकाबला करू शकेल. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघ जो राष्ट्रवादीकडे होता तो राष्ट्रवादीने काँग्रेसला देऊ केला आहे. दुसरीकडे हिंगोलीच्या बदल्यात रायगड अशी अदलाबदल झालेली आहे. हिंगोली मतदारसंघ हा काँग्रेसकडे राष्ट्रवादीकडे होता, तो राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसला देऊ केलेला आहे. तिथे राजीव सातव यांच्यासाठी हा मतदारसंघ काँग्रेसला हवा होता आणि दुसरीकडे रायगडमध्ये काँग्रेसकडे सक्षम उमेदवार नव्हता, त्यामुळे हिंगोलीच्या बदल्यामध्ये रायगड हा राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आला आहे आणि इथून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील जयंत पाटील, जे सध्या सुनील तटकरे जे सध्या रायगडचे पालकमंत्री आहेत आणि राज्याचे जलसंपदा मंत्री आहेत. त्यामुळे एक हिंगोली आणि रायगडमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची अदलाबदल झालेली आहे. तर हातकणंगले मतदारसंघ हा काँग्रेसला राष्ट्रवादीने आपल्याकडे उमेदवार नसल्यामुळे देऊ केलेला आहे. हेमाली.
त्यामुळे आता राष्ट्रवादीने एक पाऊल मागे घेतलेलं आहे आणि हा फॉर्म्युला काहीसा बदललेला आहे. धन्यवाद दीपक आपण दिलेल्या माहितीसाठी. हिंगोली आणि हातकणंगले आता काँग्रेसला देण्यात आलेले आहेत. दरम्यान या जागा वाटपासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार काय म्हणाले होते ऐकूया.
त्याचा निकाल झाला आहे, आज ते जाहीर करतील. मी करणार नाही, हा त्याचा निर्णय झाला आहे. पक्षाचे अध्यक्ष जाहीर करतील. महाराष्ट्रातल्या जागेच्या वाटपाच्या संबंधीचा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रश्न हा पूर्ण संपुष्टात आलेला आहे, निकालात आलेला आहे.
थोडक्यात आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाला असं म्हणायला हरकत नाही. दरम्यान नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून विद्यमान खासदार विलास मुत्तेमवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. त्यामुळे नागपूरमधून गडकरींविरोधात आता मुत्तेमवार अशी लढत होणार आहे.
युती होती. विधानसभेच्याही निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती होती.
आताची ही आणखीन एक काँग्रेसच्या कोट्यातली महत्त्वाची.
नेमक्या या.